माळशिरस तालुक्यातील ज्ञानोबा घुले महाराज आहेत, जे भारत भ्रमंतीसाठी बाहेर पडलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं त्यांचं या ठिकाणी आता आळंदीवरून खरं तर आले आहेत आणि आता माळशिरसकडे निघालेले आहेत आणि यानंतर माळशिरसवरून नंतर ते भारत भ्रमंतीसाठी निघणार आहेत. आपण प्रत्यक्षात त्यांचे जाणून घेणार आहोत नेमके ते कुठून आलेत, कधीपासून निघालेत. तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
माझं जन्मनाव आहे ज्ञानदेव बळीबा घुले.
हां.
पण मी धार्मिक सेवात असल्यामुळं मला आखाड्याचं नाव मिळालेलं आहे पुराणगिरी.
बर.
मग ह्या नावानं मी देशात आमच्या आखाड्यामध्ये सगळ्या ओळखल्या जातो मला.
बर बर बर.
आणि आता आम्ही आळंदी यात्रा करून आम्ही इलाहाबादच्या दिशेने एक कुंभशाही स्नान आहे तिथं 13 जानेवारीला.
हां बर. हां.
त्या हिशोबानं आम्ही पुढं तिकडे प्रवास आमचा चालू आहे पुढच्या 13ला.
कधीपासून तुमचा हा प्रवास सुरू झाला आहे आणि तुमचं गाव मुळात सांगा, गाव कुठलं तुमचं?
आमचं जन्मगाव म्हणलं तर सोलापूर जिल्ह्यात माळशिरस तालुका येतो पंढरपूरच्या बाजूला.
बर.
आणि ते जन्म ठिकाण आहे, पण तिथं काय म्हणजे नसतो मी.
हां.
माझं सध्या मी भारत भ्रमणमध्ये आहे.
हां.
कारण आम्ही पहिल्यापासून कसं की आपलं हिंदू, आपली हिंदू संस्कृती, आपला हिंदुस्थान कुठवर आहे की आपल्या हिंदुस्थानात काय समस्या आहेत किंवा काय आहे हे आम्ही पहिल्यापासून आपलं म्हणजे बघतो प्रत्यक्ष जाऊन.
हां. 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 हां.
समजा जम्मू काश्मीर, कटरा वैष्णवदेवी, केदारनाथ, बद्रीनाथ, रामेश्वर, कन्याकुमारी, बालाजी, समजा गंगासागर, असं देशामध्ये जे काय तीर्थक्षेत्र आपल्या हिंदूंचं आहे हे कुठं कसं काय आपल्याला बाबा समय आहेत का, कोणी विचारतंय का असं, पण काही समय आहे आपल्याला गेले एक 15-20 वर्ष अखंड माझा पोहा देशामध्ये चालू आहे.
हां. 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 चार झेंडे लावले आहेत, नेमकं पाच झेंडे लावले आहेत.
5
लोकांना यामधून काय संदेश देताय नेमकं यामधून?
लोकांना या 5 झेंड्याचा संदेश देतो की बाबा हे 5 झेंडे म्हणजे आपले 5 महाभूत आहेत, हे बाकीचं कुठलं नाही मिळत, यामधून हे 5 महाभूत आहेत.
हां.
जे पंचमहाभूतावर जे राज्य चालले ते पंचमहाभूत आहेत, त्याची ते अधुरी शक्ती आहे लोकांच्या दर्शनासाठी, म्हणून मी त्याचा ते कंपल्सरी असं म्हणजे प्रचार असतोय.
हां. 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 हां.
म्हणजे आम्ही पहिल्यापासूनच आमची गर्जना अशी असते की हिंदी हम वतन हिंदुस्तान हमारी है, क्या हिंदी हम वतन हिंदुस्तान हमारी है, कश्मीर से वादी हो, अमरनाथ से शादी हो, दूध मांगे तो खीर देंगा, कश्मीर मांगे तो चीर देंगा, विश्व का कल्याण हो, भारत माता अखंड रहो, गोहत्या बंद करो, इसरा सर्वांना पण नका विसरू आपल्या आई वडिलांना.
हां. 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 हां.
जय भोले, जय माता दी, जय हो.
धर्म बांधवांसाठी काय संदेश द्याल नेमका यामधून?
धर्मबांधवांसाठी म्हणजे जे आपल्याला जर आपला धर्म टिकवायचा असेल, हिंदू अस्मिता पाहिजे असेल, तर आपण जसं आता हे हिंदुस्थानामध्ये जे काय कसं असतंय, समजा कुठेही काय गाव तिथं हे असतंय सगळं. मग आता हे आपला तर देश आहे, मग इथं तर हे असणारच आहे. अनेक भानगडी असते त्याच, पण त्या भानगडीकडे न लक्ष देता आपण आपला हिंदुस्थान, आपला एकोपा आणि आपण सगळे हिंदू एक आणि आपल्या सगळ्या हिंदूसाठी जे काय असेल ते सगळं आपल्या हिंदूचा जय जयकार.
आपण कधीपासून हे बाहेर पडलाय? वयाच्या कितव्या वर्षापासून बाहेर पडलाय?
साधारणतः वयाच्या मी एक म्हणजे 15व्या वर्षे माझे संस्कार झाले आखाड्याचे. हे जोधपूरला आमचा म्हणजे मेन आखाडा आहे बंगाली बापूचा. मग ते घोडेवाले जंगले बाबा माझे गुरुजी आहेत. त्यांनी मला जे काय ज्ञान दिलं त्या ज्ञानाच्या आधारे मी देशामध्ये वावरतो.
आता सध्या गुरुकडे वगैरे जाता का नाही मग?
हा, जातो ना. आता परवा आले होते गुरु, नाशिकला भेट झाली आमची ते. मग त्यानंतर आम्ही ते गेलो ह्याला, कारण काय झालं परवा असंच म्हणजे, कारण मी असा म्हणजे रोज भारत भ्रमणमध्ये असल्यामुळं बाबा भेटतेत आदनमधनं, कधी असं सांगता येत नाही. ते आज बाबाची भेट, पण ते अचानक बाबांची भेट होते.
खूप खूप धन्यवाद आमच्या नमस्ते फलटणशी बोलल्याबद्दल.
जय हो, आनंदी रहो, सुखी रहो, बडी रहो, विश्व का कल्याण हो, भारत माता अखंड रहो, गोहत्या बंद करो, विसरा सर्वांना पण नका विसरू आपल्या आई वडिलांना. जय भोले तेरी.